कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतोय. दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, कुमार शिंदे, यादवाडी मसूर, काजल बैलाचे मालक.
बैलाचं नाव काय?
काजल.
काजल. गाव तुमचं यादववाडी आहे ना?
हम्म, यादवाडी मसूर.
मसूरच्या शेजारची यादववाडी.
हम्म.
आता बैल यो दिसतोय, या बैलाची जात सांगा.
शो धनगर खिलारमध्ये आहे.
धनगरी खिलारमध्ये सलगरी क्रॉस आहे का?
सलगर क्रॉस थोडा. हां,
याची खरेदी कुठनं केलेली?
ह्याची खरेदी सोनेरा कारखान्यावर टोळी ऊस तोडणारी त्यांच्याकडे एक छोटा बच्चा होता.
हा,
कराड बाजारात मंचरवाल्याने घेतलेला अगोदर.
बरं.
आम्ही आमचा मित्र परिवार आणि मी कराडला आपलं सहज गेलेलो. घरी दोन वासरं होती तरी पण गेलेलो. तर आम्हाला एक पसंत पडला. मग आम्ही पुणेवाल्यांच्याकडून मंचरवाल्यांच्याकडून आपण खरेदी केली तिथंच.
ती कितीला केलेली खरेदी?
ही आपल्याकडचा एक खोंड दिलेला त्यांना एक वर्ष सहा वर्षाचा, ते चार ते पाच महिन्याचा होता.
बर. हा,
शिवाय आपण त्यावेळी एकतीस हजार रुपयाला खरेदी केलेली.
त्यावेळी एकतीस हजार. चार महिन्यांची वासराची किंमत एकतीस हजार.
हम्म. एक एकतीस हजार रुपयाची खरेदी.
बरं, आत्ता वय किती असेल बैलाचं?
आत्ता तीन वर्ष पूर्ण झाली की.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. अं, बैल आत्ता कुठल्या कुठल्या मैदानात अं, राहिलेला?
बैल अं, पहिल्यांदा अमरापूरमध्ये राहिला आदतमध्ये. नंतर दुसऱ्यात ह्याच्यात राहिला, अंगापूरमध्ये राहिला. म्हणजे आम्ही आदतचं नियोजन केलेलं, पण आदतचं मैदान कुमट्याचं कॅन्सल झालं. पहिरेकरी म्हणली इथं पोळ्या तर पळालो. तिथं आपली गाडी फायनलला राहिली ओपनच्या मैदानात.
आत्ता परवा पुसेगावला पण पळाला आहे ना?
हो, पुसेगावला आपल्या पाहुण्यांचा एक आदत बच्चा होता, त्याबरोबर पळालो.
आत ओपनला आदत भर पळाले.
पायरा नव्हता. हो, बच्चा एक घेऊन त्यांना देवाचं मैदान आपलं पळालो.
मग कसं कसं झालं मैदानात?
चांगली पळाली गाडी. शेवटी ते आदत बच्चा आपलं गटात आपली दोन तीन नंबरला उतरली गाडी, पण चांगली पळाली. आम्ही समाधान आहे, काय तसं काय नाही.
पुसेगावात मी पण बघितलं अं, बैल पळताना.
हम्म.
बैल जोरात, म्हणजे वासरू असून पण वासराला घेऊन कडवर टाका टाकीत गाडी गेली.
हो.
आणि परवा ह्याच्यात आपल्या इथं साळशिरंब्यात वरत पण बघितली, ती कन्हेरखेडचा माणिक होता आहे ना, त्याच्या शेजारी गाडी होती, ती पण बघितली.
हम्म.
वासरू आत्ता ही जोरात पळते आणि वासराला पैरं भेटना ती, म्हणजे त्याच्या वा ह्या वासराला का नाही काजलला तळातनं तळ आहे, खालनच जास्त हे करतो आहे ना, स्पीड आहे, त्यामुळं तळात बैल टिकना ती आणि त्यामुळं गाडी काय वर येईना झाल्या.
खायनं शेवटपर्यंत स्पीड आहे त्याला. त्याला
तर पैऱ्या वाचून बैल राहिलाय अजून उजेडात नाही आलेला. तर पैऱ्याला काय काय अडचणी त्या?
पायऱ्याला अडचणी बऱ्याच आहेत. ते आपण बऱ्याच जणांना फोन केलं पण वायदीमुळं मोठी लोक काय पायरा देत नाही ती. पण आता एक दोन मुलाखत झाली आहेत, आपण पायऱ्या संदर्भात बोललो, आता येतेच फोन. आपलं दोन नंबर बैलातले पायऱ्या करून ना आपण गुलाला तर राहू शकतो, कारण का बैल लागला की बैल गुलाला तर राहतोय, काय विषय नाही. बघूया आता येतील पैर, येतेत आणि पैर व्हायला लागलेत चांगले. पायऱ्या
आता मोठी पैरवाले आपल्याला काय सर्वसामान्य माणसाला देत नाहीत है नाही,
मोठी पैरवाली देत नाही ती, पण कसं आता होतोय परिवर्तन होईल, देणार ते सुद्धा आपल्याला देते. कसं आपण गुलाल हम्म
कारण की बैल एवढा पळतोय, मी पण पळ बघितलाय बैलाचा. बैलाला म्हणजे मोठ्या बैलासनी जर याला बैल पुरला तर मोठमोठ्या गाड्या पण मारू शकतोय गाडी, ही काय विषय नाही त्यात.
हो
पण पैऱ्यासाठी म्हणजे मोठी पण खाली दोन नंबरच्या पैऱ्यात उतरत नाही ती, ते एक बदल झाला पाहिजे ना.
नाहीत नाही उतरत. हम्म कसं आहे, गरिबांना ते वायदी वगैरे द्यायला परवडत नाही, पैसे नसते, त्यामुळे त्यांची बैल अंधारात आहेत. तसंच आपला पण बैल अंधारातच आहे, पण येणार उजेडात. गरिबाला गरिबाचा चांगला बैल मिळाला की बैल उजेडात येणार, पळणार गाडी चांगली, काय विषय नाही.
आता बैलाची तब्येत बघितली तर बैल समोर असा का नाही एवढा धिप्पाड दिसतोय आणि अशी मान वगैरे खाली घातली तर तुम्ही बघू शकता मान ह्याची डबल शिरी आहे ना, डबल शिरी, वशीण पण डबल शिरी आहे.
हो, डबल
तर याची तब्येत तुम्ही चार महिन्याचा घेतलेला, साहजिकच आहे त्याला आईचं दूध कमी पडलं असणार आहे, मग त्याची एवढी तब्येत
हो, एकदम किरकोळ होता तो, स्प्लेंडर गाडी एवढाच होता ना, असा लुकडा होता.
स्प्लेंडर गाडी एवढा, मग ह्याची एवढी तब्येत तुम्ही कशी काय केली?
हो, कसं आहे, आपल्या घरी चार पाच जर्सी गाय आहेत आणि जर्सी गायींचं दूध आम्ही त्याला पहिल्यांदा असं बघितलं बाटलीनं पाजायला, पण ते बाटलीनं पेत नव्हता. परत आपण बकेटात ओतलं तर ते प्यायला लागला. मग आपल्याकडे एक गाय आहे राधा म्हणून, तिचं दूध चार पाच फॅटचं आहे. कंपल्सरी तिचं दूध बादलीत आपण काढायचं आणि बादलीत पुढ्यात ठेवायचं. तो कंटाळला की हा तो कंटाळला की बादली साईडला काढायची.
अक्की किती लिटर होत होतं?
सरासरी एक टायमिंगला ती गाय दहा अकरा लिटर दूध देते.
दहा लिटर एका टायमिंगला प्याचा.
एवढं प्यायचं नाही, तो चार पाच लिटरचं त्याचं स्टॅमिना होता.
हा
आणि आता तो आत्ता सुद्धा दूध पितो.
हा
आत्ता जरी बादली आणून ठेवली पुढ्यात तो दूध पिणार, त्याचं काय नाही. पण आपणच दूध त्याचं कमी केलं, जरा कपाचा वगैरे त्रास व्हायला लागला.
हम्म जास्त दूध असल्यावर कप छातीत बितीत भरायला.
हम्म आपण तब्येत वाढवायसाठी त्याला दूध म्हणजे चार महिन्याचा आणला, चार ते पाच महिन्याचा.
हा
आता येत्या महाशिवरात्रीला आपल्या बैलाला आपल्या गोठ्यात आणून शिरणा तीन साडेतीन वर्ष पूर्ण होते, म्हणजे तीन वर्ष पूर्ण होतील आणि त्याच्या अगोदरचं पाच महिने, साडेतीन वर्ष त्याचा जन्म होऊन पूर्ण झाले.
पाच महिने, साडेतीन वर्षाचा बैल होतोय. म्हणजे आता चौसा आहे ना, चौसा.
हो,
अजून सायदाती झाल्यावर लयच पळेल. आता जेवढा तळ आहे त्याच्यापेक्षा स्पीड डबल वाढेल.
त्याचं स्पीड म्हणजे जी त्याला आपण पळायला शिकवतानाच नियोजनानं शिकवला, घाई कधी केली नाही पळवायला. लोक म्हणायची कधी शिकवणार काय, पण आपण पळवला, एक दोन फेरे काढलं आपल्या इथल्या बा घोड्याबरोबर बैलांच्या बरोबर.
आदत मध्ये जास्त हाणलाच नाही. हा हा पलीकडे आणा तेव्हा
ए सर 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 लय दमवत असा लाडात नाही सर सर.
गोंजरासाठी करते तस.
हम्म मग एक दोन फेरे काढलं, पहिल्यांदाच नेला फेऱ्याला, चांगला पळाला. परत आपण फेर वगैरे काय नाही, कायम मैदानातच आहे. बिनजोड झाले त्याच्या, नाही म्हटलं तरी वीस पंचवीस बिनजोड झाले असतील. मुंबईत पण बिनजोड झाल्या. मुंबईत शेटनी बोलवलेला, त्याने खर्च केला सगळा, बिनजोड धरली. एक दोन हारलो, दोन तीन जिंकले, परत आणला घरी. आणि बैल कराराव मागितलेला बरेच शेटनी, पण आपल्याला काय बैल तसं कराराव किंवा विकत द्यायचा नाही.
आता हा
हा, नावासाठी.
नावासाठी पळवायचं नाद.
आणि आपण भरपूर खोंड विकलेत, शे आता आपल्याला घरी पळवायला ठेवायचं म्हणून त्याची लहानपणापासून आपण पूर्ण तयारी करून घेतली.
हम्म.
बैल आता खुला पळतोय, काय टेन्शन नाही, सुट्टीला याला ताप देत नाही, काय तापवायला लागत नाही, काय नाही. न्यायचा झोपायचं का आपलं, चला पळायची तयारी आहे त्याची.
जाग्यावर तसा बैल शांत आहे ना.
हम्म जागावर शांत आहे, मारत नाही लहान मुलांना याला कोणालाच. आमच्या फॅमिलीचा सगळ्यांच्या आवडीचा आहे, त्यामुळं विकायचा विषय नाही.
आता हा
आणि त्यामुळं आपण विकला पण नाही, भरपूर किमतीला मागितलेला द्यायचा नाही, त्यामुळे काही विषय नाही, आपलं पळवायचं.
आता तुमचा अनुभव मला वाटतंय तुम्ही पहिल्यापासून या क्षेत्रात आजचीला.
मी लहानपणापासून मला नाद आहे बैलांचा, बैलगाडी शर्तीचा.
हा. बर.
पण परिस्थिती अभावी आपण जर्सी बिरसी सगळी पळवली ती, शेरडांची बोकडांची गाडी सुद्धा केलेली आहे.
हा. ग हा. हा.
आता नशिबानं आपली परिस्थिती चांगली आहे, बैल आपण खोंड विकली, परिस्थिती आपलं काम नाही बाबा म्हणून विक, चार रुपये आले की विकली ती.
हा. हा. हा.
हाय आता परिस्थिती जेमतेम.
हा.
आणि बैल मात्र आपला पळतोय चांगला, नाही म्हटलं हा वस्तू चांगली लागलेली आहे.
वस्तू चांगली लागल्या.
वीस पंचवीस खोंड विकलेत, त्यात अशी खोंड सुद्धा आपण विकलेत की हे जगत पळणारी.
हम्म. हा.
पण आता नाही म्हणलं, आता आपला पळवायचा आणि घरीच ठेवायचा आहे बैल कायमस्वरूपी.
हम्म हम्म.
त्यामुळे बैल पळवतोय, बैलाला स्पीड चांगला आहे. आणि पैरा बाई पैरं मिळत नाहीत आपल्या बैला, बैल आपला कधीच आपल्या बैलाकडून गाडीनं मार खाल्लेला नाही. पण पैऱ्याचा बैल कमी पडणं काय होणं, ह्याच्यामुळं मार खात्या गाडी सीमेला जायला तिथं गट काढतो का तर काढतोय. विषय पायऱ्याचा आहे तर आता बघूया, होतील पैरं, काय अडचण नाही.
हे असं असते का की आदतमध्ये कमी पळाला तर पुढे जाऊन अं, जास्त पळतोय काय? आदतमध्ये जास्त हाणणार म्हणजे नवीन पिढी आत्ता काय करत्या की आदतमध्ये आदतची मैदान जास्त खेळते ते आणि आदतमध्ये बैलाचं बैलाला त्या वासराला एवढं आत्ता म्हणजे आदत म्हणल्यावर बारकीच वासर की वर्ष दीड वर्षाची, लईतले अडीच वर्षाची, त्या बैलासनी मोठ्या बैलांच्या बरोबर टॉपच्या पैरं करून वायदे देऊन घालायचं आणि त्याच्याबरोबर पळवून त्याचा खस काढायचा सगळा.
नाही. हम्म.
मग परत तो बैल परत आ- दात लावल्यावर परत उजेडात कुठं दिसतच नाही. मग त्याच्याबद्दल तुमचं काय?
कसा विषय होतोय आता या तरुण पिढीचं कसं झालंय, लगेच पाहिजे त्यांना.
हा.
आता आमचा बैल आम्ही सरासरी अंदाजे तेरा चौदा महिन्याचा झाल्यानंतर आम्ही खांद्यावर जू ठेवलं.
हा.
पहिल्यांदा नेला, फेरा काढला, बैल पळायला लागला. पण आम्ही दात लावस्तवर एकही बैल असं आमच्याकडे तेवढी ताकद होती की वायदीने बैल घालू शकतो.
हा.
पण विषय काय होतो, लहान मुलागतच आहे ह्याचं काम.
बरोबर बरोबर.
लहान पैलवानला जर तुम्ही शिकवाय गेला, हा, आणि तो जर कुस्ती करतोय पण बळच वरचढ पोरग घालायचं न कुस्ती करायला लावायची, मग ती पोरग पडलं, लहान मुलगं पडलं की त्याची मूर्छा उतारली.
हा, मोठ्या पैलवानाबरोबर कुस्ती करायला लावल्यावर होणारच नाही. हा.
आम्ही आज तागायत त्याला वरचढ बैल कधी घातला नव्हता आदतमध्ये.
हा.
क्षणच पळून शिरणा ह्याच्या जीवावर आपण नंबर केलेत.
हा.
बैल आम्ही मध्यमच घातलेत.
हम्म.
कारण का कसं असतंय, लहानपणी तुम्ही वरचढ बैल घालू शकता, बैल मिळते ती, पण जनावराची मूर्छा उतारली पळायची की जनावर परत दुसरं झालं चौसं झालं की पळायची नाही.
हम्म. हम्म.
हे जे डोक्यात एकच आहे, आता कुठलाही बैल घाला आपल्याला त्या बैलाला वाढच पळायचं आहे.
हा.
त्यामुळे ह्यानं ती डोक्यात टार्गेट ठेवलंय आणि आपण कधी सुद्धा पंधरा दिवसाच्या पुढं त्याला पळवलं आदतमध्ये.
हा.
दुसरा झाल्यानंतर सात आठ दिवसानंतर पळवला.
हम्म हम्म.
समजा एखाद्या मैदानात तीन फेर बैल पळाला किंवा बाबानू तीन फेरं पळाला की मग आम्ही दहा अकरा दिवस त्याला आराम देतो दुसरा झाल्यानंतर.
हम्म हम्म. हा.
आता चौसा झालाय बैल, जायला तिथं दोन फेरं तरी पळतोयच, तीन फेरं काय आता पळ हा सीमेला टाकाटाकीत मार खातोय जोडीचा बैल न लागण्यामुळं.
पळतोय हा. गट काढतोय सेमीत जरा टाका टाकीत होत्या. हम्म. हा.
बैल पब्लिकला म्हणलं तरी पळतोय. आपण पब्लिकला बैल शिकवला म्हणजे कसं, कडेनं गाडी आली गटाला येऊन द्या, आपण आपला बैल कडेनं टाकला का तर ही वेळ आहे त्याला शिकवायची, त्याचं बिहा मोडायचं.
हम्म. हा. टाकला. शिकवायची, बरोबर.
मग त्या ह्याच्यात तो शिकला, त्यामुळं पब्लिकला येऊन द्या, कुठे येऊ द्या. बिंजोरला मुंबईत गेलो, कडेनं बैल हाणला आपण मुंबईत जाऊन शिरला.
म्हणजे पब्लिकनं प- एखाद्याला बैल पळवायचा असला तरी असं शिकवायला लागत्या.
बैल आपला बच्चा आहे तोपर्यंत आपल्याला जर ग पैसे करायचे असले तर बैल मग चार रुपये देऊन घाला बैल, बैल मोठ्या बैलात पळवा आणि तुम्ही आपले पैसे करून व्हा मोकळं, काय विषय नाही.
हम्म.
पण ज्याला ग खरंच आपला बैल पळतोय आणि आपल्याला घरी पळवा ठेवायचा, त्यांनी बैल मोठी बैल घालायच्या नादाला न लागलेलं चांगलं. कारण का आपला बैल कसा कुठल्या बाजूनं कुठल्या पण बाजूने येऊ द्या, सुनील मोरे म्हणते तीच की ज्याचा बैल पळतो त्याला पायऱ्याची पण कमतरता नाही, काय नाही.
हम्म.
त्यासाठी बैल आपण ट्रेन करायचा, त्यासाठी त्याचं वय आहे एक दुसरा बाबांनो, दुसऱ्यात बैल कुठल्या बाजून ट्रेन झाला पाहिजे. आपण बैल दुसऱ्यात पब्लिकने येऊ, मधनं येऊ, डावीने येऊ, उजवीने येऊ, आपण हाणला, आपली बाजू नमती घेऊन हाणला, काय कमी जास्त पळेल पण बैल ट्रेन झाला त्यात. त्यामुळे आता आम्ही हुकमी सांगू शकतो ना, कुठल्या पण साईडने येऊन द्या आपला बैल पळतोय आणि चारी खांदी पळतोय का तर पळतोय, घालेल त्या बैलाला वाढच आहे, कडनं येऊ द्या नाहीतर मधनं गाडी येऊन द्या. हे विशेष म्हणजे हो दुसरा असताना आपण ह्याच्यावर गाडी बांधून गुलाल केलेलं आहे, हे ह्याच्यावर गाडी बांधून गुलाल केलेले आहेत.
वासराव गाडी बांधायची.
बैल आपल्याला बाबा काय नाही, गटाला बैल तो कमी पडतोय, आपला बैल वा वाढ पडते, आपण गाडी टाकल्या आणि गुलाल केलेले आहे. त्यामुळं बैल सगळ्या बाजून ट्रेन केला. आता इथून पुढे आपल्याला काय बैल पळवायचा आहे आणि चांगल्या पायऱ्यातच पळवायचा. आपण मित्रांना त्यांची एवढी एवढी बच्चे खोंडे घेऊन सुद्धा दे बैल दिला का तर त्यांचा आपल्याला मदत असते, सहकार्य असते, म्हणून तिकडे बैल नेला, बैल पळवला. नाही गाडी राहिली आपल्याला आत्ता सहा सात महिने गुलाल नाही झालेला, पण सगळ्यांची परतफेड केली उपकारांची. आता आपण नव्या जोमानं तयारीला लागली, बैल आपला सगळ्यांच्या आशीर्वादानं पळतोय का तर पळतोय. पैरं मिळत नव्हतं पण मिळायला लागलेत. माझ्यासारखे अनेक बैल मालक आहेत अंधारात, त्यांचं कॉल येते ते आपल्याला की बाबा नो बैल पळवूया का असं तसं. मग आम्ही बी त्याच्यावर अभ्यास करून शिरणार, त्यांचं व्हिडिओ बघून बैल पळायला जाते. आता पुण्याला बैल जाणार आहे बारा तारखेला, रोज कमीत कमी पन्नास कॉल आहेत पायऱ्यासाठी, का तर बैल आपला पळतोय. फक्त बैल उजेडत नव्हता, आपण कधी मुलाखत देत नव्हतो, का तर बैलाला आपल्या गुलाल नाही आणि कशाला मुलाखत द्या. आता तुमच्याच दुसरी मुलाखत आहे, येते चॅनलवाले आपली मुलाखत घेते, ती द्यायची मुलाखत. पैरं पण त्याच्यामुळे व्हायला लागलेत, काय विषय नाही, होईल बरं, चांगलं होईल आणि बैल पण आपला चांगला पळेल, जोडीच्या बैलाला पण गुलाल घेऊन देईल, त्यानं पण साथ द्यावी हीच आपली अपेक्षा आहे.
आता बैलाचं नियोजन कोण करते? पडद्यामागचा सूत्रधार कोण आहे?
कसं आहे, माझ्याकडे छोटा मोबाईल, मला जास्त मोबाईलमधलं कळत नाही. मग विकास यादव म्हणून माझ्या मामांचा मुलगा आहे, इथला आमच्या गावात इथलाच आहे, यादववाडीतलाच. त्याचा मोबाईल नंबर आम्ही दिलेला आहे, तो व्हिडिओ बघतो, मला दाखवतो. आम्ही आणखीन एक दोन मित्र आहेत, आकाश इंगवले म्हणून आमचा गाडीवाला, नाही आकाश इंगवले रिसवडचा आहे, परत आकाश यादव आहे आमच्या दुसऱ्या मामांचा मुलगा. आम्ही तिघं चौघं जण नियोजन करतो, मला दाखवते व्हिडिओ, माझा सल्ला घेते ती आणि फायनल म्हणून सांगते ती.
आता तुम्हाला तुमच्या अंदाजानं म्हणजे तुमच्या अनुभवातून बैलाला म्हणजे काजलला बैल कसा पाहिजे?
नाही काजलला बैल कसा
म्हणजे व्हिडिओ आपला बघून का नाही त्या मापातली बैल असणारी तुम्हाला कॉल करतील किंवा बैल दाखवतील.
शेवटी कसं आहे, ही बैल पाळणार आहेत, आम्ही पाळणार नाही मालक. बरे बरेच मालकांचं म्हणणं आहे माझा बैल पण चांगला पळतोय पण पायऱ्या अभावी राहतोय. अशी बरीच मालकं आहेत, बरीच बैल आहेत आणि त्यांचंच कॉल आम्हाला येतात. खरंच जरुरी बाबा हाय ह्यो बैल आपल्याला बैलाला पुरेल, अशा लोकांचा कॉल येतात. त्यांची पण बैल पळत असतात. अशा लोकांना आपण बैल देणार, त्यांचा बैलाबरोबर आपण बैल पळवणार, शंभर टक्के गाडी गुलाला तर राहणार. कारण का त्यांना पण पायऱ्या अभावी अडचणीत असते ती, अंधारात असते ती. तर आता त्यांना आपला बैल मिळाला, आपल्याला त्यांचा बैल मिळाला की गाडी शंभर टक्के चांगली पळणार आणि गुलाला तर राहणार. अनुभव मिळायला लागलेत आणि अनुभव यायला लागलेत की बाबा खरंच बैल तो अंधारात होता, आपला बैल पण होता, बैल दोन्ही एकत्र आली, चांगली गाडी पळाली, पळते गाडी चांगली. अशा लोकांना आपण बैल देतोय आणि देणार. आता आपले बावीस तारखेपर्यंत पैरं बुक झालेले आहेत. मागल्या सहा महिन्यापूर्वी आम्ही आदतवाल्याला जरी कॉल केला, अरे बघ की जरा जाऊया आपण मैदानला एखादा आदत बैल बघून, नाही नाही आमचा पायरा झाला असा तसा विषय होते. त्यामुळे आपण काय कॉल करून कुणाच्या नादाला लागत नसते. आपल्याला कॉल येते, आपण राहिलो बैलाशी प्रामाणिक प्रत्येक बैलवाल्यांशी, कधी कोणाशी वायदीशी जटाजटी केली नाही, वायदी कोणाशी घेतली नाही, भाडं थोडं घेऊन आपण पळालो. पण बैल कायम मैदानात आहे का तर आहे, गट पास करतोय, सीमेला मार खातोय, काय नावं ठेवणारे ठेवणार, जे आपली बैलाचे चाहते आहेत, बैलावर प्रेम करणारे ते प्रयत्न करतात की बाबा काय नाही काजलसाठी आपण ह्यो पायरा करू देते, प्रयत्न करून त्यांना पैरे करतेत. बैल राहिलं उजेडा तर राहतोय आणि गुलाला तर राहिला आता
शंभर टक्के राहणार, कारण बैलच त्या मापात आणि पळतोय पण त्या मापातच. अं, येत्या काळात शंभर टक्के पैरा चांगला झाला तर बैल शंभर टक्के मोठमोठ्या गाड्यात फायनल मध्ये राहणार.
राहणार राहणार. बैला आपला तेवढा विश्वास आहे आणि आपलं प्रेम आणि त्याचं पण आमचं प्रेम आहे, त्यामुळं हा.
एक ना एक दिवस तुमचं ते उपकार फेडणारच.
आणि विशेष म्हणजे ह्यो दुसऱ्याच्या दावणीला असा बैल सांभाळण्याजोगा नाही. बैलाला काय लय लागत नाही खाया पिया, पण थोडं लागतं, पण त्याला ते प्रेमानं लागतं. असं त्याला मार हिडझीडपणा त्याला अजिबात आवडत नाही. ज्या माणसाने त्याला मारले त्या माणसाला पब्लिकमध्ये म्हणलं तरी हुडकून बैल मारू शकतो, असे ते डोक्यात टार्गेट असतं. त्यामुळं पळायचं पण त्या टार्गेट तसंच असतं, कमी पडायचं नाही.
खुराक काय काय देता त्याला? खुरा
आणि त्याला आपण त्याची खासियतच आहे, आपण बैल त्याला नेहमी मिडियम घातली, त्यामुळे त्या डोक्यात एक असतं नाही नाही ह्या बैलाला आपण वाढच पळायचं. त्यामुळे आजपर्यंत त्याचं रेकॉर्ड आहे, तो वाढ पळतो आणि त्या जीवावर त्याने गुलाल घेतलेले आहेत. आज मोठ्या मोठ्या गा टॉपच्या गाड्यात प- सीमित पळून शिरणा त्याने गुलाल घेतलेले आहेत.
त्याला खुराक काय काय देताय खाद्यात?
खुराक आत्ता काय नाही, आत्ता त्याला उडीद डाळ आणि खपरी पेंड आहे आणि आपला घरचा आट्टा चपाती वगैरे बनवतो ते.
खपरी पेंड.
चालेल चालेल.
स्पेशल काय नाही, पण त्याला बनवायच्या टायमाला स्पेशल खाणं म्हणजे दूध त्याला भरपूर देऊन आपण त्याला ताकद बनवली. कुणी म्हणत नव्हतं हे बैल मोठा होईल आणि पळेल, पण बैल आपल्या अपेक्षेपेक्षा मोठा झाला आणि मोठा केला आपण.
हम्म हम्म.
त्यामुळे आम्हाला ते मोठा आहे असं वाटतच नाही. जेव्हा आम्ही पहिरे करायचा बैल बघतो तेव्हा म्हणतो आला बैल लय मोठा वाटते, पण जोत्यात घातल्यावर कळतं की आपला बी आहे त्या बरोबर. कारण का लहान एकदम लहान बच्चा असल्यापासून आपण सांभाळा, त्यामुळे आपला कायम लहानच वाटतो आपल्याला. पण हाय आता तो मापात झालेला आहे आणि पळायला आपण कुठला पण म्हणजे कुणी पण बैल आपल्याला देऊन द्या आणि त्यांनी म्हणून द्या की बाबा नो चालतंय आम्ही पळूया, आपला बैल कमी पडणार नाही का तर नाहीच. कारण का बैलाच्या तेवढी धमक आहे आणि बैलावर आमचा विश्वास आहे तेवढा, आणि कुठल्या पण खांदे असू द्या.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
हा.